आज केळबाई देवीचो जो तुम्ही उत्सव साजर करतात कशे पद्धतीनं साजरे करतात आमचं पाचवं लापण आम्ही सगळे जन एक जातात सगळे कष्ट ठरतात त्याप्रमाणे आम्ही तो साजरे करतात मागीर आम्ही ते डेली आरती देवी पूजन सकाळची माझी रात्री आरती आणि आम्ही पंचमी महादेवी लोक करतो देवीचे वैशिष्ट्य किती असा देवीचे वैशिष्ट्य म्हणजे पुराणातली किती वर्ष आधी आम्ही खबर ना हे हा ते जन्म म्हाका हो। कळपा लागले साधारण सो त्या वेळाचेर आम्ही पहिले जायना म्हणून आणि जवळजवळ ही ज देवीची देवी स्थापना जावपाक कमीत कमी वीस वर्ष जावपाची तितून मदी मातशे कितीतरी झाले आमचे आणि ते आम्ही लेट ककलनाथचे दूळ पहिले गेले हे केली अशा पंचायतांना भितर देवी केळबई पण असा तिथं हे असा समावेश असा समावेश पहिलीच असाच ने त्यांना पू मरण काळचे काही खबर ना भाई आम्ही पळता आज केळबाई देवीचं वर्धापन दिन असा मोठे थाटान था वाटान साजरं केले होता हे देवीचे वैशिष्ट्य किती हे देवीचे वैशिष्ट्य म्हणजे बरं जागृत देवस्थान हे देवी सगळ्यांना किती मागणी करतो पण पावता आणि स्पेशल वैशिष्ट्य म्हणजे आमच्या पूर्वजां टायमार आम्हाला कोणाक खबर ना खूप पूर्वजां टायमार हे देवीचे आमची कुळदेवी साहेब आता त्यांची कुळदेवी असं म्हणता आमे जाटेले आमच्या बापायन बी सांगलं आमकां की ते देवूळ बरे वर्ष पहिली बांधका केलेलं ते एक राती भीत म्हणून ठरलेलं पण बांधपा केले ते एक राती भीत झाले ना त्याच्या नंतर ते अर्ध कंप्लीट अर्धे हेजेर ते कितलीशी वर्सांिळ तशेंच उरले ते मागी आम्ही जेव्हा पण प्रसाद घेतला त्यांना प्रसादचेरं सांगले देव बांध पण तीच मुर्ती घालपाची जी आी इतली वर्षाची आणि त्याच जाग्यार त्याप्रमाणे प्रमाणे आम्ही प्रकार फूल घेऊन ती मूर्ती तीच मूर्ती ओरिजिनल पैल त्याच जा, जाऊन दुखल्या आणि आता पण वर्धापून साजर करता कंटिन्यू बरं हे आणि कोण मागणी बिंगणी मागून खूप घेतात खूप पहिले बेल्लारी आणि खूप पैसे येतात हे देवी पावली म्हणून आणि देवी सगळे एक पावता हो आयज केळबाई देवीचा वर्धापन दिन असा आणि तुम्ही आयज स्पेशली येवीबद्दल तुम्ही किती सांगता हाय नमस्कार सगळे आय आम आमची बाई ही आमची सावंत कुटुंबांची त्यांची कुर्ड देवस्थान आहे पूर्ण हे आमचे सावंत देसाई जे आमचे कुटकार जे गावकार हे काळेचे एक घटनास्थळ म्हणजे पहिलीचे पूर्वांतरचे लोक हे आणि त्या माध्यमातल्या ऐकून येतात की हे जे देऊळ हे मनात घेतलेले बांधपा खातीर ते काही कारणास्तव त्यांच्या अर्धकुटे उरले आणि कितीशी ते तसेच उरले आणि ते बाकीचे आता हे भुरगे दुसरे झाले ते दुसऱ्या पिळेचे ह्यांच्या देवीकडे प्रसाद मागून आणि किती करून ती देऊळ बांधाचा यत्न केला पण त्यावेळेचे त्यांना असे प्रसादा भीतर म्हटले देवीन की जी मूर्ती आपल्याली पहिलीची असा ती आणि बदलपास येणार की तशा तशीच तुम्हीच हे करसादे हे घेऊन ह्या त्यांच्या दिवळ कार्यक्रम केला बांधले ते आणि जवळजवळ आता पाच वर्ष झाले व आता पाचव वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आमचे संबंध कालीचे गावचे लोक या भितर भीत सामील जातात आणि तेच तो खातिर आशीर्वाद घेऊन हा बी हा आयल् असा